मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. अतिशय महत्त्वाची राजकीय अपडेट, आज दिवसभरातील महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे यांचे दिल्लीमध्ये बैठकीचे सिलसिले सुरू असतानाच महत्त्वाची राजकीय घडामोड समोर येत आहे. नेमकं उद्धव ठाकरे यांच्या मनात चाललंय काय आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आणि संकेत ठाकरेंना मिळालेत की काय, अशी सध्या राजकीय वर्तुळात चर्चा जोरदार सुरू आहे. उद्धव ठाकरे यांचे धनुष्यबाण चिन्ह, त्याचबरोबर शिवसेना पक्ष हे उद्धव ठाकरे यांच्याकडून काढून घेतलेले आहेत. तर त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांना नवीन निवडणुकीसाठी जे चिन्ह मिळालेलं आहे ते चिन्ह म्हणजेच मशाल, आणि ही मशाल आता उद्धव ठाकरे यांना यश मिळवून देणार आहे. तर निकालाचा एक संकेत मिळाला आहे, त्यानुसार शिंदे गटाकडील धनुष्यबाण चिन्ह हे गोठवण्याची दाट शक्यता आहे आणि याच अनुषंगाने जर गोठवलं नाहीच तर लोकसभेप्रमाणे लोकांच्या मनात अजूनही शिवसेना म्हणजे धनुष्यबाण आहे, हे चिन्ह बाहेर काढून मशाल चिन्ह लावा. प्रत्येक शाखेमध्ये, प्रत्येक विभागामध्ये आणि प्रत्येक ऑफिसमध्ये मशाल चिन्ह ठेवा आणि धनुष्यबाण बाजूला काढून देण्याच्या महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. ठाकरेंनी दिलेली ही शिवसैनिकांसाठी महत्त्वाची सूचना येणाऱ्या भविष्यामध्ये पुन्हा एकदा ठाकरे मशाल पुढे घेऊन जाणार असल्याचं दिसतंय आणि धनुष्यबाण चिन्ह गोठवलं जाण्याची शक्यता आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.